आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे, अनेक वर्षाच्या प्रयत्नांनंतर कोळी भवनाचं भूमिपूजन या ठिकाणी झालंय. आमचं कोळी भवन नवी मुंबईतलं सगळ्यात सुंदर भवन झालं पाहिजे. आपलं सरकार हे सातत्याने कोळी समाजाच्या पाठीशी उभं आहे. माननीय मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर केंद्र सरकारने पहिल्यांदा मच्छीमारांकरता एक वेगळं मंत्रिमंडळ तयार केलं. देशामधलं सगळ्यात मोठं पॅकेज हे वाढवणच्या मच्छीमारांना आपण देणार आहोत. आमच्या कोळी समाजाला जो न्याय मिळाला पाहिजे तो न्याय देण्याच्या दृष्टीनं निश्चितपणे आमचं सरकार हे कटिबद्ध आहे. नवी मुंबई हे अतिशय उत्तम अशा प्रकारचं आमचं शहर आहे. या शहराचा विकास करत असताना शहराच्या गरजा आणि इथले जे भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रांच्या गरजा या लक्षात घेऊन आपण पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.